नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी अशाच खात्रीशीर पैऱ्यांच्या व्हिडिओ घेऊन येत असतो. मी सांगितलेले पैरे मैदानात दिसतातच, एखाद वेळी एखाद पैरा चुकीचा ठरतो. असो, आजच्या विषयाकडे वळतो. मित्रांनो, आज रामदास पाटे पुणे वडकी येथे श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यत ग्रामस्थ मंडळ वडकी यांनी आयोजित केलं आहे. येथे प्रथम क्रमांकाला 1 लाख रुपयेपासून ते अष्टम क्रमांकापर्यंत 11,000 अशी बक्षिसं आहेत. या मैदानाचं थेट प्रक्षेपण STC लाईव्हवर होणार आहे. महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळतो. रणजित निंबाळकर सरांचा चतुर्थ hindakesari sarja मैदानात येणार का? तर मित्रांनो, आज वडकी मैदानात 100% सर्जा येणार आहे. आता सर्जा येणार म्हटल्यावर तुमच्या आमच्या सर्वांच्या मनातला प्रश्न म्हणजे हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणता? मांगडे तात्यांचा सुंदर की भारत की बब्या की घरनिकीचा राजा, नक्की पैरा कोणता? तर मित्रांनो, हिंदकेसरी सर्जाचा पैरा आहे उत्तम शेठ गवली व किरण आप्पा यांचा सप्त हिंदकेसरी भारत सोबत. मित्रांनो, हा पैरा मी खात्रीशीर सांगितला आहे. आज तुम्हाला वडकी मैदानात सर्जा आणि भारत 100% पलताना दिसणार आहेत. बघूया आजच्या वडकी मैदानात रणजित निंबाळकर सरांचा सर्जा आणि उत्तम शेठ गवली यांचा भारत ही जोडी कशी पळणार, किती स्पीड असणार हे आजच्या मैदानातच समजणार आहे. जर ही माझी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.